नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण प्रधानमंत्री पीक विमा योजना, हा पीक विमा योजना जो आहे त्याचे काय फायदे आहेत आणि यामध्ये कोणत्या पिकांचा समावेश होतो याची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नैसर्गिक आपत्तीमुळे शेती क्षेत्रात अनेक अडचणी निर्माण होतात. अवेळी पाऊस, ओला दुष्काळ, पिकांवर पडणारे विविध प्रकारचे रोग आदींमुळे शेतकऱ्याला हाती आलेले पीक मिळू शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागते. या सर्व गोष्टींचा विचार करून पिकासाठी विमा काढण्याचा निर्णय शासनाने घेतला. या पीक विम्याचा लाभ राज्यातील शेतकऱ्यांना होत आहे. पूर्वी शेतकऱ्यांना पीक विमा विम्याच्या हप्त्याची रक्कम द्यावी लागत होती. मात्र आता तर राज्य शासनाने एक रुपयात पीक विमा शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे राज्यातील बळीराजाला मोठा आधार मिळाला आहे. पिकांच्या नुकसानीच्या कठीण परिस्थितीत शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राहण्याच्या दृष्टीने केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनांनुसार राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजना राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत विमा हप्त्याच्या दोन टक्के किंवा नगदी पिकांसाठी पाच टक्के रक्कम शेतकऱ्यांनी भरण्याची तरतूद केली आहे. विमा हप्त्याचा भारही शेतकऱ्यांवर न ठेवता त्यांच्या हिश्श्याचा विमा हप्ता भरून शेतकऱ्यांना केवळ एक रुपया भरून पीक विमा पोर्टलवर नोंदणी करण्याची सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनाने सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप दोन हजार तेवीसपासून राबवण्यास मान्यता दिली आहे. तर आता आपण पाहिलेत की पीक विमा का ही पीक विमा जी योजना आहे ती का चालू केलेली आहे आणि त्याचे शेतकऱ्यांना काय फायदे आहेत. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये शहाण्णव लाख चव्वेचाळीस हजार शेतकऱ्यांना लाभ. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये राज्यातील एक कोटी एकाहत्तर लाखांहून अधिक शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेत नोंदणी केली होती. या योजनेअंतर्गत शहाण्णव लाख चव्वेचाळीस हजार शेतकऱ्यांना पाच लाख पाच हजार दोनशे एकसष्ट कोटी पाच लाख रुपये विमा रक्कम अदा करण्यात आली आहे. खरीप दोन हजार चोवीससाठी भात, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, नाचणी, भुईमूग, तीळ, कारळे, कांदा ही चौदा पिके विमा योजनेत समाविष्ट करण्यात आलेली आहेत. तर किती शेतकऱ्यांना ह्याचा लाभ मिळालेला आहे आणि किती शेतकऱ्यांनी नोंदी केलेल्या आहेत हे सुद्धा सांगितलेलं आहे आणि कोणती पिके यामध्ये समाविष्ट आहेत खरीप हंगामातील. तर यासाठी या योजनेची उद्दिष्टे पाहूयात. तर नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगांसारख्या अकल्पित प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण देणे, पिकांच्या नुकसानीच्या अत्यंत कठीण परिस्थितीत शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखणे, शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण व सुधारित मशागतीचे तंत्रज्ञान व सामुग्री वापरण्यास प्रोत्साहन देणे, कृषी क्षेत्रासाठीच्या पतपुरवठ्यात सातत्य राखणे, जेणेकरून उत्पादनातील जोखमींपासून शेतकऱ्यांच्या संरक्षणाबरोबरच अन्नसुरक्षा, पिकांचे विविधीकरण आणि कृषी क्षेत्राचा गतिमान विकास व स्पर्धात्मकतेत वाढ हे हेतू साध्य होण्यास मदत होईल. आता आपण पुढे पाहणार आहोत खरीप व रब्बी हंगामाकरिता जोखीम बाबी. हवामान घटकांच्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांची पेरणी किंवा लावणी न झाल्यामुळे होणारे नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेले नुकसान, पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत नैसर्गिक आग, वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ, पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग इत्यादी बाबींमुळे उत्पादनात येणारी घट, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे होणारे नुकसान, नैसर्गिक कारणांमुळे पिकांचे होणारे काढणीपश्चात नुकसान. तर अशा प्रकारच्या बाबींसाठी हा पीक विमा दिला जाणार आहे. आता हा जो विमा आहे तो कोणत्या पिकांसाठी मिळणार आहे ते पाहणार आहोत. तर चौदा पिके आहेत खरीप हंगामातील. त्यामध्ये तृणधान्यामध्ये भात, ज्वारी, बाजरी, नाचणी, मका, कडधान्यामध्ये तूर, मूग, उडीद, गळीत धान्यामध्ये भुईमूग, सोयाबीन, तीळ, कारळे आणि नगदी पिकांमध्ये कापूस व कांदा. आता रब्बी हंगामातील पिके पाहूयात. यामध्ये सहा पिके आहेत. तृणधान्य व कडधान्यांमध्ये उन्हाळी भात, गहू, रब्बी ज्वारी, हरभरा. त्यानंतर गळीत धान्यामध्ये उन्हाळी भुईमूग, नगदी पिकांमध्ये रब्बी कांदा. आणि यामध्ये सहभागी होणारे जे शेतकरी आहेत ते अधिसूचित क्षेत्रात अधिसूचित पीक घेणारे सर्व शेतकरी या योजनेत लाभ घेण्यास पात्र आहेत. कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांना योजना ऐच्छिक राहील. आता जोखीम स्तर पाहूया. तर सर्व पिकांसाठी सत्तर टक्के जोखीम स्तर आहे. विमा हप्ता व अनुदान. तर शेतकऱ्यांनी भरवायचा विमा हप्ता हा खरीप हंगामासाठी विमा संरक्षित रकमेच्या दोन टक्के, रब्बी हंगामासाठी दीड टक्के व नगदी पिकांसाठी पाच टक्के असा किंवा वास्तवदर्शी दर यापैकी जो कमी असेल तो राहील. केंद्र शासनाच्या सुधारित मार्गदर्शक सूचनेनुसार केंद्र शासन कोरडवाहू जिल्ह्यातील पिकांना तीस टक्के व बागायती जिल्ह्यातील पिकांना पंचवीस टक्केच्या मर्यादेत त्यांचा समप्रमाणातील हिस्सा अदा करणार आहे. विमा संरक्षित रक्कम कर्जदार व बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी पिकनिहाय विमा संरक्षण हे पीकनिहाय प्रति हेक्टरी मंजूर कर्ज मर्यादेपर्यंत देय राहील. तर आता आपण पाहिलं की हा जो पीक विमा आहे तो का घ्यायचा आहे, त्याचे काय फायदे होणार आहेत शेतकऱ्यांना आणि कोणकोणत्या पिकांसाठी हा पीक विमा मिळणार आहे आणि किती टक्क्यांमध्ये मिळणार आहे, तर ह्या विषयीची माहिती आपण या व्हिडिओमधनं पाहिली. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.